नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. देशाचे पंतप्रधान Narendra Modi हे येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतील आणि त्यामुळे त्यांच्या निवृत्तीची एक चर्चा सुरू झालेली आहे. उद्धव सेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी Narendra Modi येत्या डिसेंबर महिने निवृत्त होतील आणि ते त्यासाठीच नागपूर येथील संघ कार्यालयामध्ये गेले होते असं एक वक्तव्य केलं. त्यामुळे Narendra Modi यांच्या निवृत्तीची एक चर्चा देशात आणि राज्यात सुरू झाली. संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यामध्ये त्यांनी Narendra Modi यांचे वारसदार किंवा त्यांचे उत्तराधिकारी हे महाराष्ट्रामध्ये असतील आणि ते Devendra फडणवीस असतील असंही त्यांनी आपल्या वक्तव्यामध्ये पुढं म्हणाले. मात्र Narendra Modi हे लवकर निवृत्त होतील का ही शक्यता कमीच आहे. यापूर्वीही भाजपामध्ये वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त व्हावे अशी एक अट असली तरीही यापूर्वी अनेक नेते त्यांचे पंच्याहत्तर नंतरही निवडणूक लढलेले आहेत आणि ते आपल्या पदावर राहिलेले आहेत. संघाने यापूर्वीही माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि लाल कृष्ण अडवाणी यांच्या वय झाल्यानंतर त्यांना निवृत्त व्हावे असा सल्ला दिला होता. त्यामुळे अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणी यांना निवृत्त नंतरच्या काळात व्हावे लागले. मात्र Narendra Modi जोपर्यंत भाजपाचा चेहरा पंतप्रधान सा पदासाठी पुढे येत नाही तोपर्यंत हे दोन्हीही नेते निवृत्त झाले नव्हते. मात्र दोन हजार चौदामध्ये भाजपाला एक Narendra Modi यांच्या माध्यमातून एक पंतप्रधान पदासाठी चेहरा मिळाला आणि त्यामुळे भाजपाने Narendra Modi यांना पुढे करत एक बोस मताने सरकार देशात आणलं आणि आता भाजपाला मोदीशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती गेल्या दहा वर्षामध्ये निर्माण झाली. भाजपापेक्षाही मोदींचा चेहरा मोठा झालेला आहे, कारण मोदीच्या नावावर भाजप निवडून येतोय असे चित्र देशात निर्माण झालेले असताना मोदींना बाजूला करणं भाजपाला किंवा संघाला कितपत परवडेल हे सध्या तरी सांगता येणार नसले तरी भाजप आणि संघ मोदींना हटवण्याची रिस्क घेणार नाही, कारण त्यांच्या तुल्यबळ उत्तराधिकारी अद्यापपर्यंतही भाजपाकडे नाही. संजय राऊत यांनी जे सांगितलं की जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मोदींचे उत्तराधिकारी म्हणून पुढे येतील, मात्र न देवेंद्र फडणवीस यांनी त्यास स्पष्ट निका नकार दिला. बाप जिवंत असताना उत्तराधिकारी निवडणं ही तुघलकी आहे, हे आपल्या संस्कृतीमध्ये नाही. त्यामुळे Narendra Modi यांची निवृत्ती सध्या तरी शक्य नाही. आणि संघातील जे वरिष्ठ आहेत, सरसंघचालक आहेत, त्यांनी अद्यापपर्यंतही Narendra Modi यांचं वय झालं म्हणून त्यांनी निवृत्त व्हावे असं वक्तव्य केलेलं नाही आणि संघाचे सध्या तरी ते म्हणत नाही. आणि भाजपामध्येही तसा तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळे ते सध्या तरी शक्य नसल्याचं चित्र आहे. आणि आदित्यनाथ योगी आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, यांच्याकडेही त्यांचा उत्तराधिकारी म्हणून आणि ते एक संन्यासी आहेत म्हणून एक त्यांच्याकडे पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून पाहिला जातं आणि त्यांची त्याचीही एक चर्चा सुरू असते. मात्र तेही आणखीन पंतप्रधान पदाचे दावेदार स्वतःला समजत नाही आणि तशी शक्यताही नाही. त्यामुळे येणाऱ्या आणखीन एक दोन हजार एकोणतीसची निवडणूक ही Narendra Modi यांच्याच नेतृत्वाखाली लढले लढली जाण्याची शक्यता आहे. आणि तसंच वातावरण आणि तसेच जे काही भाजपाचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याकडून वक्तव्य येत आहेत. आणि येणाऱ्या दोन हजार चाळीसपर्यंत भाजपाचं नेतृत्व हे Narendra Modi यांनी करावे असंही वक्तव्य अनेक नेत्यांचं आहे. विकसित भारत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत Narendra Modi हेच भारताचं आणि भाजपाचं नेतृत्व करतील अशी अनेकांची अपेक्षा आहे, अशी अनेक भाजप मधील लोकांची, नेत्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे जे संजय राऊत यांनी वक्तव्य केलेलं आहे की Narendra Modi येत्या डिसेंबरमध्ये पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत आणि ते निवृत्त होतील असं जरी दिसत असलं, असं जरी म्हणत गेलं असलं तरी ते निवृत्त होतील अशी शक्यता नाही.
आणि दुसरीकडे विरोधकांनी जरी Narendra Modi हे निवृत्त होतील त्यामुळे विरोधी पक्षाला चान्स मिळेल, संधी मिळेल अशी अपेक्षा असेल आणि देव पाण्यात असतील, Narendra Modi निवृत्त होतील यासाठी विरोधकांचे जर देव पाण्यात असतील तर ते सध्या तरी शक्य नाही. आणि येणाऱ्या दोन हजार एकोणतीसची जी लोकसभेची निवडणूक आहे ती Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालीच लढली जाईल अशी शक्यता आहे. आणि सध्या तरी त्यांचा उत्तर उत्तराधिकारीही म्हणून भाजपाने किंवा संघाने असं नाव निश्चित केलेलं नाही. त्यामुळे Narendra Modi हे आणखीन एक ते दोन टर्म भाजपाचं नेतृत्व करतील असं चित्र आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळा कळवा की भाजपमध्ये सध्या कोण उत्तराधिकारी म्हणून पंतप्रधान पंतप्रधानाचे पुढं येऊ शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये ते भाजपाचं नेतृत्व कर करू शकतात असं तुमचं मत आहे. आपलं चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.